2000 रुपये आपण देत होतो, तेही 2000 रुपयावरून आपण 6000 रुपये आता या ठिकाणी करू. घोषणा करतो ते 2200 वरून आम्ही 6000 रुपये ते अनुदान करू. आणि काही गोष्टींचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे. एक तर आपण जे काही अनुदान देतो, हे अनुदान 2012 सालानंतर आपण कधी ते बदललंच नाही, ते तेवढंच आपण 2012 सालापासून ठेवलेलं आहे. आणि म्हणून जे काही आपण अनुदान त्या ठिकाणी देत होतो तर त्याच्यामध्ये जवळपास याच्यामध्ये रुग्णालय तत्वावरचं जे अनुदान होतं हे आपण 2200 रुपये प्रति जो काही रुग्ण आहे त्या हिशोबाने देत होतो. तर आज मी घोषणा करतो ते 2200 वरून आम्ही 6000 रुपये ते अनुदान करू. आणि पुनर्वसन तत्वावरचं अनुदान देखील 2000 रुपये आपण देत होतो, तेही 2000 रुपयावरून आपण 6000 रुपये आता या ठिकाणी करू. आणि हे सगळं होत असताना एक चिंता विकासदादांना नेहमी लागून राहते की हे सगळं पुढे चालणार आहे की नाही किंवा कशा प्रकारे चालेल. आणि विशेषतः कोविड नंतर त्यांची चिंता वाढलेली आहे आणि त्याचा परिणाम हा त्यांच्या तब्येतीवर देखील खूप मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. पण मी त्यांना एक सांगू इच्छितो की हे जे कार्य या ठिकाणी तुम्ही हातामध्ये घेतलेलं आहे हा जगन्नाथाचा रथ आहे. हा जगन्नाथाचा रथ बाबांनी ओढायला सुरुवात केली आणि अनेक हात त्याला लागले आणि भविष्यातही अनेक हात लागणार आहे, त्यामुळे त्याची काळजी करण्याची बिलकुल आवश्यकता नाही आहे. पण तुमची जी काही या ठिकाणी इच्छा आहे की कॉर्पस फंड हा या ठिकाणी एक तयार व्हावा, खरं म्हणजे शासन म्हणून आमच्या कॉर्पस फंडच्या संदर्भात काही मर्यादा आहेत. आपल्याला काही कामं करायची असेल तर आम्ही 100 कोटीची कामं देखील करू शकतो, पण कॉर्पस फंडच्या संदर्भात काही मर्यादा तथापि मी आज या निमित्ताने हा एक चांगला मुद्दा आपण समोर आणलेला असल्यामुळे माझं जे डिस्क्रिशन आहे त्या डिस्क्रिशनच्या अंतर्गत मी 10 कोटी रुपये कॉर्पस फंड या ठिकाणी देण्याची घोषणा करतो आणि उरलेले 65 कोटी रुपये कुठून आणायचे याचा आता मी आणि या ठिकाणी आमचे मंत्री महोदय बसून आणि शासनामध्ये एखादी बैठक घेऊन यात काही नियमांमध्ये बदल करून किंवा वेगळ्या पद्धतीनं आपल्याला काही करता येईल का अशा प्रकारचा प्रयत्न करू. पण निश्चितपणे मी आपल्याला आश्वस्त करतो की हा जो काही आकडा तुम्ही 75 वर्षाच्या निमित्ताने मनामध्ये घेतलेला आहे हा आकडा पूर्ण करण्याकरता काय जे काही विविध माध्यमं या ठिकाणी आहेत त्या माध्यमांचा कसा उपयोग आपल्याला करता येईल त्यात मी स्वतः आणि उदयजी आहेत, आमचे अशोकराव आहेत, आम्ही याच्यात पुढाकार घेऊ. कारण ही जी संस्था आहे ही संस्था खऱ्या अर्थानं समाजाची संस्था आहे आणि समाजामध्ये जे काही सकारात्मक काम होतं त्याच्या पाठीशी उभं राहणं हे राज्य सरकार म्हणून आमची देखील जबाबदारी आहे. त्यामुळे निश्चितपणे त्या संदर्भात चांगल्या गोष्टी ज्या होत आहेत त्याचा पाठपुरावा आम्ही करू. आणि जे काही कुष्ठरोगी आमचे रुग्ण आहेत यांच्याकरता आमच्या रामभाऊंनी देखील खूप काम केलेलं आहे. किंबहुना अनेक सरकारी योजनांमधले बदल किंवा महानगरपालिकांनी त्यांना मदत केली पाहिजे वगैरे असे जे काही निर्णय झाले ते रामभाऊंसारख्या व्यक्तीने स्वतः लक्ष घातल्यामुळे या ठिकाणी ते निर्णय झाले. आणि म्हणूनच आज 90 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही रामभाऊ अतिशय उत्साहाने सगळी कामं करतात आणि आज या ठिकाणी या समारोहामध्ये सम्मिलित होण्याकरता आले, त्यामुळे मी त्यांचे देखील मनापासून आभार मानतो. आणि विशेषतः विकास भाऊ असतील, प्रकाश भाऊ असतील आणि संपूर्ण आमटे परिवार असेल, आता सगळी नवीन पिढी असेल, या सगळ्यांचं खरं म्हणजे अभिनंदन तर करणं योग्य नाहीच, कारण त्यांनी कर्तव्य म्हणून ते केलं आहे. त्यामुळे या कृतज्ञता सोहळ्याच्या निमित्ताने त्यांची कृतज्ञता ही महाराष्ट्र शासनाच्या वतीनं या ठिकाणी मी व्यक्त करतो. पुन्हा एकदा बाबांच्या चरणी मी माझी आदरांजली वाहतो.